समोर आपण जे बघताय ते फसल कंपनीचं AI टेक्नॉलॉजीचं एक ॲडवायझरी सिस्टीम म्हणू शकतो आपण, असं एक हे डिव्हाइस आहे. हे डिव्हाइस आपण काय करतोय की जे काही फळभाज्या असतील किंवा फळपिकं असतील, भाजीपाला पिकं असतील, त्यामध्ये इन्स्टॉल करतोय. हे मशीन काम काय करतं की बेसिकली त्या प्लॉटला पाणी किती द्यायचं आहे, कधी द्यायचं आहे ते सांगतं. त्यानंतर ज्या काही कीड रोग असतील ते याच्या अगोदर सांगतं. कोणती औषधं खतं आपल्याला स्प्रे करायचे ते सांगतं. त्या प्लॉटला कोणतं वॉटर सोल्युबल द्यायचं आहे, कुठल्या स्टेजला द्यायचं आहे ते सांगतं. आणि पुढचा 14 दिवसाचा हवामान अंदाज आपल्याला ते मोबाईलवरती सांगतं. त्यामध्ये 13 प्रकारचे सेन्सर्स असतात. त्यामध्ये काही बागेच्या वरती राहतात, काही कॅनोपी लेवलला राहतात, काही जमिनीच्या खाली जातात. जमिनीच्या खाली 3 सेन्सर जातात. त्यामध्ये टेम्परेचरचा एक असतो, 2 मॉइश्चर सेन्सर्स असतात. हे मॉइश्चर सेन्सर आपण पांढऱ्या मुळीमध्ये एक बसवतो, एकदम शेवटच्या मुळीमध्ये एक बसवतो. हे आपल्याला काय सांगतात की त्या पांढऱ्या मुळीमध्ये किती पाणी आहे किंवा खालच्या मुळीमध्ये किती पाणी आहे ते आपल्याला मोबाईलवरती समजतं आणि किती वेळानंतर आपल्याला त्या प्लॉटला पाणी द्यायचं आहे ते सेन्सर्स आपल्याला मोबाईलवरती सांगतात. त्यानंतर एक कॅनोपी लेवलला 4 ते 5 सेन्सर्स राहतात. त्यामध्ये पानावरील ओलावा असणारा एक सेन्सर राहतो. जर पानावर ओला असेल तर ते किती पर्सेंट मध्ये होते किंवा सकाळी किती वाजता पहाटे पडायला चालू झाली दव पानावर, त्या किती वाजता पान कोरडं झालं, ह्या गोष्टी आपल्याला ते सांगतं. त्यानंतर त्या कॅनोपीमध्ये टेम्परेचर काय आहे, ह्युमिडिटी किती आहे, हवेचा दाब काय आहे किंवा त्या प्लॉटवर सूर्यप्रकाश किती पडतोय, किती लक्स लाईट पडते, त्या गोष्टी आपल्याला ते मोबाईलवरती सांगतं. त्याच्या माध्यमातून आपल्याला काय समजतं की त्या प्लॉटवर कुठली कीड येणार आहे किंवा कुठला रोग येणार आहे ते 2 ते 3 दिवस आपल्याला आधी समजतं. त्यानुसार ते मशीन तुम्हाला कुठला स्प्रे घ्यायचा ते आपल्याला मोबाईलवरती सांगतं त्या कीड रोगाचा. त्यानंतर आपण काय करतोय, ह्या मशीनला सिस्टीम मधून एक असा ऍडव्हान्स फीचर आहे की ज्या पिकामध्ये आपण हे मशीन बसवतोय त्या पिकाची कोणती स्टेज सुरू आहे ते ह्या मशीनला समजतं. त्या स्टेजनुसार ह्या सगळ्या ऍडवायझरी जातात. मग ते पाणी असेल किंवा कीड रोग असेल किंवा खत असेल, स्टेज वाईज सगळ्या ह्या मशीन आपल्याला रिकमेंडेशन देत राहतं. त्यामुळे आपण काय करतोय, शेतकरी सध्या पाणी देत आहेत, खत देत आहेत, पण झाड आपलं खत अपटेक किती करतंय किंवा मुळ्यांच्या खाली सोडून किती देतंय हे कोण आपण बघत नाही. पण मशीन तुम्हाला तिथं मदत करतं की तुमचं झाड किंवा तुमचं ते बाग असेल किंवा जे काही ऊस असेल, ज्या पिकात बसवताय ते पीक अपटेक करतंय किंवा सध्या स्ट्रेसमध्ये अपटेक करत नाही, ह्या गोष्टीनुसार आपण कोणत्या टाइमला तो खत दिला पाहिजे आणि कोणता खत दिला पाहिजे त्या मोबाईलवरती मशीन सांगतं. आणि हे जे वरचा वेदर पार्ट आहे त्यामध्ये तुम्हाला वाऱ्याची दिशा, वाऱ्याचा वेग, पावसाचं प्रमाण मोजायसाठी रेन गेज, हे 3 गोष्टी आपल्याला पुढच्या 14 दिवसाचा हवामान अंदाज देतात. आणि हे जे मशीन आहे हे सोलरवरती चालतं, याला बाहेरची इलेक्ट्रिसिटी लागत नाही.
त्या सोलरचं बॅटरी बॅकअप आपण असं सांगतो की जर किमान 6 तास किंवा 5 तास जरी ऊन पडलं याच्यावर तर एक 20 दिवस आपलं मशीन कंटिन्यू चालू राहतं. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये तर उन्हाचा काय प्रॉब्लेम नाही किंवा ऊन प्रॉपर आपल्यापाशी राहतं, त्यामुळं बॅटरी बॅकअप चांगलं राहतं, त्यामुळे कुठली अडचण येत नाही शेतकऱ्यांना. मग याचा फायदा काय झाला बऱ्याचशा शेतकऱ्यांना की जे आधी वापरत होते म्हणजे किंवा त्यांचं आधीचं जे मॅनेजमेंट होतं त्या मॅनेजमेंटपेक्षा कमीत कमी 60% किंवा 70% पाणी प्लॉटवरचं कमी झालंय. दुसरी गोष्ट, स्प्रे कुठली दिसत नाही, त्यामुळे तुम्हाला त्या कंपॅरिझनमध्ये खतं पण तिथं कमी लागतात. अशा प्रकारे मशीन काम करतं आपलं. त्यामध्ये आपण ड्रिप इरिगेशन करतोय त्या पिकामध्ये मशीन काम करतं. मग पीक तुमचं फळपीक असो, भाजीपाला असो किंवा ऊस असो, जिथं ड्रिप करतो तिथं मशीन काम करतं. एकराचं बंधन नाही की एवढे एकर तेवढे एकर. ॲट अ टाइम तुम्ही जिथपर्यंत लागण करताय किंवा जिथपर्यंत ॲट अ टाइम तुमचं पाणी एकसारखं पडतंय, 5 एकर असो, 4 एकर असो, 10 एकर असो, ॲट अ टाइम एकसारखं पाणी पडतंय, एकसारखी जमीन आहे, तिथे एक मशीन पुरेसं आहे काम करायला. शेतकऱ्यांना मशीन घ्यायचं असेल तर आपण काय करतोय, KVK Baramati आपला हा टाईपनं प्रोजेक्ट सुरू आहे. KVK न काय केलंय की ऊस शेतकऱ्यांसाठी AI चा वापर करण्यासाठी, ऊस शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी KVK स्वतः मशीन देत आहे शेतकऱ्यांना बसवण्यासाठी. आतापर्यंत आपण जवळपास 300 ते 400 शेतकऱ्यांना KVKच्या मदतीनं त्यांच्या प्लॉटवर मशीन बसवलेले आहेत. आज ते बरेचसे शेतकरी या मशीनचा जवळपास 6 महिने झालं फायदा घेतात. जर कुठल्या शेतकऱ्यांना मशीन बसवायचं असेल तर तुम्ही KVKशीही संपर्क करू शकता किंवा कंपनीशीही संपर्क करू शकता, तुम्हाला मशीन बसवून भेटेल.